नमस्कार मैत्रिणी, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. सर्वपित्री अमावस्या केव्हा आहे, या सर्वपित्री अमावस्याला कोणाकोणाचे श्राद्ध करतात जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. 2025मध्ये पितृपक्ष पंधरवड्याची सुरुवात ही 7 सप्टेंबरपासून सुरुवात झालेली आहे आणि याची सर्वपित्री अमावस्याला याचा पितृपक्षाचा शेवट होत असतो. पितृपक्षात आपल्या पितरांचे श्राद्ध करण्याची आपल्याकडे पद्धत आहे. यामुळे पितृदेवांचे आपल्याला आशीर्वाद मिळतात आणि जे काही पितृदोष आहेत ते सुद्धा दूर होतात असे मानले जाते. सर्व पितृ अमावस्या हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस असे मानले गेलेले आहे. या दिवसाला सर्व मोक्ष अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी श्राद्ध आणि तर्पण विधी करण्याची पद्धत आहे. तर अशी ही सर्वपित्री अमावस्या 2025ला कधी आलेली आहे याची माहिती आता आपण पाहूया. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वपित्री अमावस्या ही पितृपक्षांच्या शेवटची तिथी असे मानले गेलेले आहे. याच अमावस्याला सर्व मोक्ष अमावस्यासुद्धा असे म्हणतात. पितरांचा आशीर्वाद मिळण्यासाठी हा पितृपक्षातला शेवटचा दिवस. या दिवशी केलेले श्राद्ध आणि तर्पण सर्व पितरांना समर्पित असते. या दिवशी आपण पितरांना निरोप देत असतो. सर्वपित्री अमावस्या अशी कधी आहे, तिची तारीख कोणती आहे याची माहिती पहिल्यांदा आता आपण पाहणार आहोत. त्या सर्वपित्री अमावस्याचा प्रारंभ हा 20 सप्टेंबर 2025ला रात्री 12:17 सुरू होत आहे आणि ही अमावस्या तिथी ही समाप्ती 21 तारखेला रात्री 1:24 ही संपणार आहे. तर अशा ह्या उदय तिथीनुसार आपण सर्वपित्री अमावस्या 21 तारखेलाच आपण करणार आहे. या वेळेला सर्वपित्री अमावस्याला शुभ योग आणि सर्वसिद्धी योग हा सुद्धा आहे. त्यामुळे अशा सर्वपित्री अमावस्या ही आपण 21 तारखेलाच आपण साजरी करणार आहे. तर अशा ह्या सर्वपित्री अमावस्याला आपण कोणाकोणाचे श्राद्ध करायचे आहेत याची माहिती आता आपण पाहणार आहे. वर्षभरात किंवा पितृपक्षात कोणी आपल्या पूर्वजांच्या नावाने श्राद्ध घालू शकले नाहीत, कुटुंबातील व्यक्तीच्या निधनाची नक्की तारीख ज्यांना माहिती नाही किंवा आजारपण, बदली, दौरे किंवा महिलांच्या काही मासिक अडचणीनिमित्त अशा काही अनेक कारणांमुळे जे कोणी पूर्वजांच्या नावाने श्राद्ध करू शकले नाहीत ते सर्वजण सर्वपित्री अमावस्याला श्राद्ध करू शकतात.
तसेच पौर्णिमा, अमावस्या आणि चतुर्दशी या तिथींनी निधन झालेल्या पूर्वजांचे श्राद्ध कार्यही सर्वपित्री अमावस्याला करावे असे सांगितले जाते. यावेळी सर्वपित्री अमावस्याला कावळा, गाय, कुत्रा यांना का काढून ठेवावा असे सांगितले जाते. म्हणजेच आपण सर्वपित्री अमावस्याला गाय, कुत्रा, कावळा यांना आपण नैवेद्य हा दाखवावा. पूर्वजांच्या ऋणातून उतराई होऊन त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांच्या नावाने आपण श्राद्ध तर्पण विधी आपण हे सर्वपित्री अमावस्याला आपण करत असतो. तसेच हिंदू पुराणातही असे सांगितले जाते की श्रीकृष्णानेही सर्व पित्रामध्ये सर्वोच्च असलेला आर्यमा मीच आहे असे म्हटले आहे. त्यामुळे आर्यमा याचे स्मरण करून त्यांनी सर्वपित्री अमावस्याला केलेले श्राद्ध कार्य करावे असेही म्हटले जाते. पितृपक्षात एका व्यक्तीने श्राद्ध केले असता ती व्यक्ती 7 गोत्रातील आपल्या संबंधींचा उद्धार करत असते असे मानले जाते. म्हणजे श्राद्ध करणारा व्यक्ती हा त्याचे वडील, आजोबा, पणजोबा तसेच आई, आजी, पणजी यांच्या नावाने पिंडदान तर्पण करत असतो. ज्यावेळेस त्यांच्या घरात जर श्राद्ध असेल तर ती व्यक्ती त्यांच्या आई, <clears throat> वडील, आजोबा, पणजोबा तसेच आई, आजी, पणजी यांचं ते पिंडदान करत असतो आणि त्यांचा उद्धार करत असतो. त्याचबरोबर आईचे वडील, आजोबा, पणजोबा, आईची आई, आजी, पणजी यांचाही या श्राद्धात उल्लेख येत असतो. त्याचप्रमाणे पत्नी, मुलगा, मुलगी, भाऊ, बहीण, काका, मामा, आत्या, मावशी, मोक्षगुरू, पितागुरू यापैकी जे मृत झालेले असतील त्यांचेही स्मरण आपण हे सर्व पितृ अमावस्याला आपण करत असतो. एवढेच नव्हे तर त्यांचे मित्र, उपकार करते, जगात ज्यांना कोणी वारस नाही, ज्यांना कोणी त्यांनी त्यांचं पिंडदान केलेलं नाही, तर्पण केलेला नाही आणि करीतही नाहीत, त्यांच्यासाठी सदर व्यक्ती धर्मकार्य करीत असते. त्यामुळे ज्याने वर्षभर किंवा पितृपक्ष पंधरवड्यात पितरांसाठी काहीही केलेले नाही, त्यांनी केवळ सर्व पितृ अमावस्याला श्राद्ध जर केलं तरी पूर्वज त्यांच्यावर तृप्त होतात असे सांगितले जाते. त्यामुळे आपण सर्व पितृ अमावस्याला ज्यांचे श्राद्ध घालायचे राहिलेले आहेत तर त्यांनी आपल्या मृत व्यक्तींचे श्राद्ध घालायचे राहिलेले आहेत, त्यांनी सर्वपित्री अमावस्याला आवर्जून तुम्ही त्यांचे श्राद्ध घाला आणि त्या पितरांना तृप्त करून घ्या. तर असे हे सर्वपित्री अमावस्याला सर्वांनी ज्यांचे राहिलेले आहे, ज्यांनी श्राद्ध घातलेले नाहीत आणि ज्यांनी घातलेले आहेत त्यांनीसुद्धा आपण सर्वपित्री अमावस्याला आपण तर्पण विधी हा अवश्य करा. त्यामध्ये तुम्ही तुमचे वडील, आजोबा, पणजोबा तसेच आजी, पणजी यांचा तुम्ही तर्पण करा आणि त्यांना प्रसन्न करून घ्या. तर अशी माझी ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.